रामरक्षा तुम्हाला सहन करायला शिकवते. हा वस्तू म्हणजे ही सगळी स्तोत्र म्हणताना रामाने सहन केलं ना वनवासातलं आयुष्य, काट्या कुट्यांवर झोपले. इथे जे गाद्या गिरद्यांवर झोपलेले प्रभू श्रीराम होते, वनवासात गेल्यानंतर काट्या कुट्यांवर झोपले, वल्कल कंदमुळं नेसली. मग हे ऐकतो, बघतो, शिकतो, त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की हे पॅचेस जसे रामाच्या आयुष्यात आले तसे माझ्याही आयुष्यात आहेत. हा ना, काही अशी प्रगतीची ठिकाणं आहेत माझ्या आयुष्यातली, काही ठिकाणं जी आहेत ती थोडी अधोगतीची आहेत. पण जेव्हा अधोगतीचा रस्ता आहे त्यावेळेला मला धीर धरायचा आहे, मला थांबायचं आहे की नाही, हा असा फेज मला पुन्हा वरती घेऊन जाणार. जसं पुण्यावरून ठाण्याला येताना मध्ये बोगदा लागतो, तो बोगदा लागल्यानंतर जेव्हा लहान होतो तेव्हा घाबरायचो, कारण अंधार, काळा, काही दिसतच नाही. आता माहिती आहे की तो बोगदा पार पडणार होता, त्या बोगद्यातून बाहेर येणार आल्यानंतर उजेड येणारच आहे. मग तो विश्वास रामरक्षेतून येतो की समजा आत्ता माझ्या आयुष्यातली जी परिस्थिती आहे ती त्रासदायक असेल तरी रेस्ट अश्युअर्ड की हा काळ जाणार आहे आणि यातनं आपण बाहेर पडणार आहोत. मग हा विश्वास फार गरजेचा आहे, कारण आपण मनाने खचतो, हरतो, अनेक चुकीचे निर्णय घेतो. काही चुकीचे निर्णय जे आहेत ते रेक्टिफायबल असतात, काही चुकीचे निर्णय नॉन रेक्टिफायबल असतात आणि मग त्याची फळं पूर्ण कुटुंबाला भोगावी लागतात. मग तो फक्त तो एक असा क्षण असतो की जिथे आपण स्वतःला सावरायचं असतं. मग कधी सावरणार? मग घ्या हे स्तोत्र मंत्र पठण करा. आधीच्याही भागात मी उल्लेख केला होता, पुन्हा सांगते की ज्या ज्या अडचणी आहेत, ज्या ज्या समस्या आहेत, त्या त्या सगळ्यांवरती स्तोत्र उपलब्ध आहेत. माहिती करून घ्या.